नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बऱ्याच वेळा गवारची भाजी आपण नेहमीच्या पद्धतीने बनवत असतो आणि नेहमी तीच भाजी खाऊन खाऊन मुलांना देखील कंटाळा येतो. सो आज आपण बघणार आहोत गवार बटाटा अशी चमचमीत भाजी, अगदी झटपट तयार होणारी. तुम्ही मुलांना देखील देऊ शकता टिफिनमध्ये किंवा ऑफिस टिफिनमध्ये देखील देऊ शकता. सो अशी ही चमचमीत भाजी कशी बनवायची आहे यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे गवार. तर गवार मी इथे स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे एक बटाटा, सालासकट बटाटा मी इथे घेतलेला आहे. पाववाटी शेंगदाण्याचं कूट, बारीक कट केलेला कांदा, कढीपत्ता, टोमॅटो, आलं लसूण यांचं वाटण, अगदी थोडीशी कोथिंबीर, जिरे, हळद. मी दोन प्रकारच्या तिखटांचा इथे वापर करणार आहे. तुम्हाला नको असेल तर एकच तिखट तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी लाल तिखटाचा आणि आपला काळा मसाला जो असतो, घरगुती काळा मसाला, तो देखील इथे घेतलेला आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ, अगदी थोडासा गरम मसाला. तर सर्वात आधी आपण याची फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. सो तेल इथे बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत जिरे, त्याचप्रमाणे कांदा, कढीपत्ता. सो कांदा इथे आपल्याला थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. सो कांदा इथे थोडासा सॉफ्ट झालेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसूण, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सो आलं लसूण देखील इथे छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत सुके मसाले, मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ, अगदी थोडासा गरम मसाला. सो हे सर्व व्यवस्थित तेलावर आपल्याला परतून घ्यायचे, जेणेकरून भाजीला देखील छान असा रंग येतो. सो यामध्ये आपण घालणार आहोत बटाट्याच्या फोडी, त्याचप्रमाणे गवार, टोमॅटो. इथे आपण कच्चा टोमॅटो वापरत आहोत, तर टोमॅटो आपण इथे फोडणीला न घालता आपण कच्चा टोमॅटो इथे वापरलेला आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं.
छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण अर्धी वाटी. आणि मस्त 8 ते 10 मिनिटं आपल्याला ही भाजी जी आहे शिजवून घ्यायची आहे. गवार पटकन शिजली जाते, पण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. सो यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि साधारण 8 ते 10 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे, जेणेकरून गवार आणि बटाटा दोन्ही व्यवस्थित असे शिजले गेले पाहिजे. साधारण एक 10 मिनिटं झालेली आहेत. वा, मस्तच बटाटा आणि गवार दोन्ही शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. सो यामध्ये आपण सर्वात शेवटी शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. सुरुवातीला जर आपण शेंगदाण्याचं कूट घातलं तर ते कढईला लागतं, त्यामुळे भाजी पण व्यवस्थित शिजली जात नाही. सो सर्वात शेवटी शेंगदाण्याचं कूट घालायचं. खोबऱ्याचं कूट देखील तुम्ही इथे वापरू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. कूट घातल्यानंतर आपण साधारण 1 मिनिटभर आणखी शिजवून घेणार आहोत. साधारण 1 मिनिटभर झालेला आहे. मस्त वाफ बसलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. अगदी थोडीशी कोथिंबीर आपण यावर घालणार आहोत. गॅस बंद करायचा आहे, कारण भाजी आपली इथे तयार झालेली आहे मस्तच. सो अशा पद्धतीने मस्त चमचमीत अशी ही आपली गवार बटाटा भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.